बुलढाणा नगरपालिका निवडणूक ही महायुतीमधून लढल्या जावी अशी आग्रही मागणी शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांच्यामार्फत केली जात आहे या विषयावर माजी आमदार तथा भाजपचे जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे युती केवळ भाषणामधून होत नसते आणि बुलढाणा नगराध्यक्ष पद हे भाजपला मिळालं तरच युती होईल अशी ठाम भूमिका भाजपचे जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांनी घेतल्याचं पाहायला मिळालं स्थानिक आमदार हे शिवसेनेचे असल्यामुळे नगर शिवसेनेला सोडण्यात या भूमिकेवर आमदार संजय गायकवाड ठाम आहे त्यामुळे आता आगामी नगरपालिका निवडणुकीत महायुतीमध्ये मैत्रीपूर्ण लढत होण्याची शक्यता राजकीय विश्लेषकांकडून वर्तवली जात आहे नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेचा आग्रह राहणार आहे शंभर टक्के आम्ही बुलढाण्यामध्ये जिथे जिथे शिवसेनेचा आमदार आहे जिथे भारतीय जनता पक्षाचा आमदार आहे अजित दादाच्या पक्षाचे आमदार आहेत तर त्या प्रत्येक ठिकाणी त्यांनी त्यांच्या जागेवर आग्रह असा आम्ही यांच्या जागेवर असणार आहोत सध्या बिंडोकर सारखं भाषणांमधून सुरू आहे युती करा युती करा युती करा युती करा अशी भाषणांमधून कधी युती होत नसते युती सर्व महायुतीचे नेते महायुतीचे पदाधिकारी ठरवून आपापल्या मागण्या मांडल्या जात असतात राष्ट्र मागण्या असल्या त्या मान्य होतात नसल्यात युती होत नाही महायुती व्हावी या मताचा मी सुद्धा आहे झाली पाहिजे या मताचा मी सुद्धा आहे परंतु या ठिकाणी जिल्ह्यामध्ये केंद्रीय मंत्री शिंदे गटाचे प्रतापराव आहे खासदार शिंदे गटाचे प्रतापराव आहे इथे आमदार शिंदे गटाचे आहेत तर बुलढाणा नगरपालिकेचं नगराध्यक्ष पद हे भारतीय जनता पक्षाला सुटलं पाहिजे ही आमची महायुतीमध्ये आग्रहाची मागणी आहे आणि ही आग्रहाची मागणी असल्यामुळे महायुती करायला आम्ही निश्चितपणे तयार आहोत पण या मागणीचा जर विचार होत असेल तर आम्ही त्यासाठी आग्रह या ठिकाणी पकडणार